माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक ते मरियाई चौक या रोडवरील रेल्वेचा जीर्ण झालेला पूल 14 डिसेंबरला पाडला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर पुलावरील दोन्ही बाजूस जाणाऱ्या मार्गांवरती पत्र्यांचे शेड मारण्यात आले आहे, जेणेकरून कोणी यावरून वाहतूक करू नये असे पत्रे मारण्यात आले आहेत. यावेळी वाहतूक पर्यायी मार्गाने वळविले जाईल असा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढला आहे. solapur शहरातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून मरियाई चौकाकडे जाताना 1922मध्ये बांधलेला रेल्वेचा जुना पूल असून त्यावेळी मंगळवेढा ते पंढरपूर आणि कोल्हापूरसह अन्य शहरांना जोडण्यासाठी पूल बांधला होता. 103 वर्ष जुना पूल सध्या वाहतुकीसाठी धोकादायक झाला असून त्याला दोन्ही बाजूने पत्रे मारण्यात आले आहे. तसेच त्यासाठी आधुनिक हायड्रॉलिक ब्रेकर, कॉन्क्रीट क्रशर आणि कटिंग मशीन वापरून हा पूल तोडला जाणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. तर वाहनांसाठी पर्यायी मार्ग झाले असून मरियाई चौक ते एसटी स्टँड या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी चारचाकी वाहनांसाठी व दुचाकी वाहनांसाठी मरियाई चौक, शेटेनगर रेल्वे बोगदा, खमितकर अपार्टमेंट, MSCB office, Nirale वस्ती, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते एसटी स्टँड, मरियाई चौक ते रेल्वे स्टेशन रोडमध्ये मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जांबमुनी चौक, मोदी चौक, कुमार चौक ते रेल्वे स्टेशन. तसेच मंगळवेढा रोड वाहतुकीसाठी मंगळवेढ्याहून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुण्याकडे जाणाऱ्या वाहनधारकांना या रोडने मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या वाहनचालकांना नवीन विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करता येईल. देगाव व दमानी नगरीतील रहिवासींसाठी solapur शहरात ये जा करण्यासाठी Jagtap hospital, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमान श्रीनगर, अरविंद धाम वसाहत, जुना पुणा नाका ते इच्छित स्थळी जाता येईल. हा पर्यायी मार्ग शोधण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.